विधान परिषदेचा निकाल जाहीर. महायुतीचे नऊ तर महाविकास आघाडीचे दोन उमेदवार विजयी. शरद पवार गटाचे जयंत पाटील यांचा पराभव. अनेक दिवसापासून चर्चेत असलेल्या विधान परिषदेच्या निवडणुकीचा अखेर निकाल लागला. या निवडणुकीत महायुतीचे नऊ उमेदवार तर महाविकास आघाडीचे दोन उमेदवार विजयी झाले आहेत. या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचा पाठिंबा असलेले जयंत पाटील यांचा पराभव झाला आहे. या निवडणुकीत महायुतीचे पंकजा मुंडे, सदाभाऊ खोत, योगेश टिळेकर, परिणय फुके, अमित गोरखे, भावना गवळी, राजेश विटेकर, शिवाजी गर्जे तर महाविकास आघाडीचे मिलिंद नार्वेकर व प्रज्ञा सातव यांचा विजय झाला आहे. विधान परिषदेच्या अकरा जागेसाठी बारा उमेदवार रिंगणात होते. काँग्रेस वगळता सर्वच पक्षांना मताचा कोटा कमी होता. मात्र मताची जुळवाजुळवी करण्यात सर्वच पक्ष मग्न झाले होते. यात सर्वात जास्त मतं असलेल्या काँग्रेस पक्षाचे सात मते अजित पवार व भाजपाने फोडली. यामुळे भाजपाचे पाच तर अजित पवार गटाचे दोन उमेदवार सहज निवडून आले आहेत. मागच्या विधान परिषदेच्या निवडणुकीप्रमाणे याही निवडणुकीत काँग्रेसला फुटीचे ग्रहण लागलेले दिसते. Rajmantraसाठी सुधाकर फुले, लातूर.